नमस्कार. 1998 साली Indapur तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असणारी Dudhganga या सहकारी संस्थेची स्थापना झाली. आज या संस्थेला तब्बल 26वं वर्ष सुरू आहे. 26 वर्षाच्या कालखंडामध्ये या संस्थेने अनेक चढ उतार पाहिले. आता 2020मध्ये ही संस्था पुन्हा रन झाली, म्हणजे आपण तिने कात टाकली म्हणून दूधगंगेने कात टाकली. मात्र दूधगंगेने कात टाकून आता 4 वर्ष पूर्ण झालीत आणि या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये नेमकं काय घडलंय या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या तुमच्या माझ्या मनात असणारे सर्व प्रश्न, दूधगंगानं नेमकं सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनात काय बदल केला, Dudhganga खरंच Indapur तालुक्यातील दूध उत्पादकांसाठी महत्त्वाची आहे का, आणि जर ती महत्त्वाची असेल तर सध्या दूधगंगाची वाटचाल कशी सुरू आहे, या सर्व गोष्टींवरती आपण थेट चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर दूधगंगाचे जे संचालक आहेत राजवर्धन Harshvardhan Patil, एक युवा चेहरा म्हणून राजकारणातलं बघितलं जातं. एक काळ होता की दूधगंगाची सूत्र त्यांच्या हातात नव्हती, पण आता एक युवा तडफदार नेता म्हणून आपण ज्यांना आता दूधगंगाची सर्व सूत्र जे आहेत ते आपल्या हातात घेतलेले आणि दूधगंगाची गाडी एकदम सेटअपमध्ये रुळावर आणली. दादा, मला सांगा, Dudhganga चालू होणार जवळपास 4 वर्ष झाली, दूधगंगाचं जाळं कुठपर्यंत पोहोचलंय?
नमस्कार. आज सांगण्यामध्ये अभिमान वाटतो की गेले 4 वर्षापासून आम्ही साधारण 2000 लिटरपासून ही जी आम्ही सुरुवात केली आणि बघता बघता 4 वर्षामध्ये साधारण 1 ते 1.25 लाख लिटर आम्ही रोजचं कलेक्शन करत आहोत आणि हे मेनली कलेक्शन आम्ही तालुक्यातनंच करत आहोत आणि बघता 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 हे जाळं फार मोठं झालेलं आहे आज.
कुठपर्यंत पोहोचलाय तुम्ही नेमकं? तळागाळात जर आपण विचार केला, 116 ग्रामपंचायत, 141 वाड्या वस्त्या आपण म्हणतो. Indapur तालुक्यात किती भाग आहे आपला?
आज साधारण आमचे 95 ते 100 बल्क कूलर आम्ही उभा केलेले आहेत आणि हे आमचे स्वतःच्या सहखर्चातनं आम्ही हे सगळे उभा केलेले आहेत. हे खरं आहे की काय वर्षामध्ये 1998मध्ये माननीय Harshvardhan Patil साहेबांनी ह्या दूध संघाची स्थापना केली आणि बरेच गोष्टी ह्याच्यामध्ये अडचणीच्या पण निर्माण झाल्या. शेवटी हा बिझनेस आहे आणि दुधाच्या व्यवसायामध्ये चढ उतार हे राहत असतातच, ते काय सगळ्यांनाच ह्या गोष्टीची कल्पना आहे. पण आम्ही बरीच राजकीय ताकद पणाला लावून साहेबांनी परत जो दूध संघ उभा करण्याचं जे आम्ही काम केलेलं आहे आणि आज सर्वसामान्य माणसाच्या डायरेक्ट खात्यामध्ये आज पैसे हे पोचत आहेत, त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे.
तुम्ही आता जसं म्हणाला की 1998ला ही संस्था साहेबांनी उभी केली होती, चढ उतार आले, पुन्हा आम्ही नेटाने सुरू केली. मला सांगा, Dudhganga चालू करणं, पुन्हा चालू करणं तुमच्यासाठी किती महत्त्वाचं होतं आणि का महत्त्वाचं होतं?
खरं म्हणजे काय राजकीय गोष्टीच्या अनुषंगाने हा दूध संघ बंद करण्यात आला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच राजकीय लोकांचे पण ह्याच्यामध्ये हात होते. खरं म्हणजे आज त्या गोष्टीमध्ये जाणं हे मी इच्छुक स्वतः नाही आहे, कारण त्या गोष्टी आज बऱ्याच गोष्टी मागं पडलेल्या आहेत. पण हे खरं आहे की आम्ही बऱ्याच गोष्टीमध्ये ह्या गोष्टीतनं प्रयत्न केले आणि बऱ्याच गोष्टी आम्ही ह्याच्यातनं स्वतःच्या राजकीय गोष्टी आम्ही पणाला लावली आणि परत नव्या जोमाने आम्ही ह्या गोष्टी सगळ्या सुरू केल्या. हे खरं आहे की गोष्टी परत चालू करणं हे कधी सोपं नसतं आणि बऱ्याच लोकांना वाटलं की हे चालू नाही झालं पाहिजे किंवा बऱ्याच लोकांनी ह्याच्यामध्ये चालू न होण्यासाठी पण प्रयत्न केले. ही गोष्ट खरी आहे आणि हे कुणी ह्या गोष्टीसाठी हे केलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण शेवटी आज मी ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना राजकारण वेगळं आणि हा बिझनेस वेगळा, ह्या अनुषंगाने आम्ही ही गोष्ट चालू केलेली आहे. आणि ह्या गोष्टीचं मला अभिमान आहे की लाखो शेतकऱ्यांनी, हजारो लाखो शेतकऱ्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये मदत केलेली आहे. त्यामुळं त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
तुम्ही आज असं आत्ता म्हणालात की ही संस्था चालूच होऊ नये यासाठी प्रयत्न होत होते किंवा ही सर्व विस्कटलेली घडी पुन्हा बसवणं अवघड होतं. किती अवघड होतं विस्कटलेली घडी पुन्हा हे सगळे रुळावरती आणणं? पहिला दिवस कसा होता ज्या दिवशी तुम्ही कलेक्शन सुरू केलं होतं? शेतकऱ्यांचा विश्वास होता? त्यावेळेचं पहिलं कलेक्शन कसं होतं? कोणत्या गोष्टीचा 4 वर्ष सामना करावा लागला आणि तो त्यातले सर्वात कठीण प्रसंग काय होते?
नाही, पहिल्या दिवशी ज्यावेळेस आम्ही हे चालू केलं, ज्यावेळेस अमूलचे ह्यांनी आम्ही ज्या बसून ह्या गोष्टी सगळ्या टायअप केल्या, साहजिक आहे पहिला दिवस हा सोपा नव्हता, कारण की काय काळासाठी ही संस्था बंद होती. ही कशासाठी बंद झाली, ही कुणी बंद पाडण्याचा प्रयत्न केला हे मतदारसंघातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे माहिती आहे. पण पहिला दिवस हा कुठल्याही बिझनेससाठी कठीणच असतो. पण आम्ही जे काही नियम जे नियम होते अमूलचे किंवा जे काय गोष्टी नॉर्म्सप्रमाणे जे काय होत्या ते आम्ही कठोरपणे आजही पालन करतो. आणि मला असं वाटतं की आम्ही एक क्लीन बिझनेस हा दूध संघामध्ये करतो. तुम्ही आमच्या दुधाची क्वालिटी बघा, आमच्या प्रोडक्टची तुम्ही क्वालिटी बघा, मल्टीनॅशनल ब्रँडसारखी आमची एक क्वालिटी ह्या दुधाची पण आहे आणि प्रोडक्टची आहे. त्याच्यामुळेच आमचं एवढं दूध वाढलं. क्वालिटी नसली असती तर एवढं सगळं झालंच नसतं. आज 1 ते 1.25 लाख लिटर रोजचं कलेक्शन आहे. आम्हाला वाटलंही नाही एवढं कलेक्शन आमचं. जस्ट पहिला दिवस आम्ही हे चालू केलं त्यावेळेस आम्हाला वाटलं पण नाही की अरे आपण इथपर्यंत जाऊ शकतो. जे जे जुने दिवस चांगले दिवस होते. मला असं वाटतं की माझा हा प्रयत्न किंवा आमच्या सगळ्या संचालक मंडळाचा प्रयत्न किंवा चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, आमचा एवढाच प्रयत्न राहिला की जे जुने दिवस होते ते मला असं वाटतं की आज ते जुने दिवस आम्ही आणण्याचा, चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न केलाय.
तुम्ही प्रयत्न केलाय, मात्र Dudhganga चालू करताना ज्यावेळेस पहिला दिवस होता, जुना इतिहास ही सर्वांना माहिती आहे, अडचणीचा सामना संस्थेने केला, संस्था काही दिवस बंद राहिली, सगळ्या गोष्टी खरे आहेत. नवीन ती संस्था पुन्हा आपण सुरू करतो जोमानं, त्यावेळेस लोकांना ये बोलतो आमच्याबरोबर या, लोक अग्रेसिव्ह होते यायला, म्हणजे कसा नेमका लोकांनी विश्वास कसा ठेवला की हे सगळं बंद झालेलं आहे, अगदीच या ठिकाणी सगळं अस्ताव्यस्त झालेलं होतं, ते पुन्हा उभा करायचं होतं. किती मोठे आव्हानं होती हे सगळी.
आमच्या दूध संघाच्या परिसरामध्ये इथे एक दत्ताचं मंदिर आहे आणि ते पहिल्या दिवसापासून इथं दत्ताचं मंदिर आहे. त्यामुळे ज्या दिवशी हे सगळं आम्ही चालू केलं, आम्ही सगळ्यांनी देवाला एवढीच प्रार्थना केली की बाबा हे जे जुने दिवस, चांगले दिवस जे होते ते आम्हाला शेतकऱ्याला मिळावं. शेवटी ह्या संस्थेची प्रगती झाली म्हणजे आमची प्रगती नाही, ही शेतकऱ्याची प्रगती आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर अमूलची क्वालिटी असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील तर हे सगळ्यांनाच ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. पण साहजिक आहे, अडचणीतनं माणूस ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस त्याचा एक वेगळा आनंद असतो आणि तो आनंद आज शेतकरी भोगतोय. आम्ही तर खुशच आहे, कारण की परत एकदा ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही एक सुरुवात केलेली आहे. त्यामुळं मला ह्या गोष्टीची खात्री आहे की हे सगळ्या गोष्टी आम्ही पुढे नेण्याचा चांगला प्रयत्न करतो आणि पुढे नेऊ.
तर आता दूधगंगाने कात टाकली आपण असं म्हणतोय. दूधगंगाने कात टाकल्यामुळे सामान्य शेतकऱ्याच्या अर्थात दूध उत्पादक शेतकऱ्याच्या जीवनात काय बदल झाला?
सर्वप्रथम म्हणजे आज तुम्ही जर गाईचं दूध जर बघितलं किंवा म्हशीचं दूध जर बघितलं तर म्हशीच्या दुधाला सगळ्यात जास्त दर हे आज दूधगंगेने दिला आहे तो म्हणजे 98 रुपयाचा. बरेच सोशल मीडियावर आपण काय गोष्टींची बिलं बघतो किंवा रिसीट बघतो की शेतकरी स्वतः हे व्हॉट्सॲपवर टाकतं, इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर टाकतात. मला वाटत नाही की एवढा दर दुसरा कुणी दिला असेल. दुसरा विषय झाला गाईचा दुधाचा, तर सरासरी आम्ही 30 रुपये दर आज गाईला मध्ये आम्ही घोषित केला आणि सरकारने पण त्याच्यामध्ये आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला. तर मला असं वाटतं की एवढा दर अमूल असेल किंवा Dudhganga असेल तर मला असं वाटतं एवढा दर कुणीच दिला नाही आजपर्यंत. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की 10 दिवसाला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पोचले जातात. 10 दिवसाला आमचं मस्टर निघतं. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याकडे गेला किंवा तुम्ही कुठल्याही माणसाकडे गेला आणि त्याला विचारलं की पेमेंट डिले झालंय का, तर तुम्हाला असं कुठलाही एकही माणूस मिळणार नाही की तो तुम्हाला असं सांगेल की आमचं बाबा पेमेंट डिले झालंय किंवा काय. वन स्ट्रोक पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पोचले जातात.
म्हणजे पेमेंट आजपर्यंत तारीख पे टू पे, तारीख टू तारीख जातं आणि कोणाचंही पेमेंट आजपर्यंत अडकलं नाही.
100%,
सगळ्यात मोठी गोष्ट जी होती दूधगंगाकडे बघण्याची, पाठीमागचा इतिहास बघता आज तो प्रश्न मला गरजेचा वाटतो की तुम्ही कोणाचंही पेमेंट आजपर्यंत डिले केलं नाही असं तुमचं मत आहे.
100%.
किती रुपये उलाढाल होते?
गेले 4 वर्षामध्ये प्रत्येक 10 दिवसाला आमचं मस्टर निघतं. प्रत्येक 10 दिवसाला थेट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे पोचले जातात. तुमचा जो पुढचा प्रश्न होता की किती पैशाची उलाढाल होती, सरासरी एका दिवसाला मतदारसंघामध्ये 41 लाखाची पेमेंट होते दिवसाला. तुम्ही 10 दिवसात जर ते पकडलं तर साधारण 4-4.5 कोटीपर्यंत ती अमाऊंट जाते. आणि एक महिन्याची जर तुम्ही अमाऊंट काढली तर 13 ते 14 कोटी रुपये ही अमाऊंट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पोचली जाते. साधारण 7,000 शेतकरी आज आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि वर्षाचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर 120 ते 130 कोटी रुपयाचं पेमेंट हे वर्षाला शेतकऱ्याच्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जाते.
दूधगंगाची आजची स्थिती काय नेमकी आणि शेतकऱ्याच्या दुधाला Dudhganga किती दर देते? म्हशीचं दूध असेल तर त्याला किती दर मिळतो, गाईचं असेल तर त्याला किती दर मिळतो? तुम्हाला असं वाटतं का मध्यंतरी तुम्ही काही बॅनर शहरात लावले वगैरे, विखे पाटलांच्या तुमच्या चर्चाही झाल्या दुग्धमंत्री, की इतर संस्थांच्या मानानं आपण सर्वाधिक दूध दर देतोय, देत असेल तर कसा?
आता आपण गाईच्या दुधाला आपण 30 रुपये दर देतोय लिटरला आणि 5 रुपये अनुदान, जे काय सरकारने अनुदान जे काय आपली GR जो निघालाय सरकारचा, आणि सरासरी आपण म्हशीच्या दुधाला 60-65 रुपयाचा दर देतोय. सर्वाधिक जर क्वालिटी जर तुमची बसली तर सर्वाधिक दर म्हशीच्या दुधाला 98 रुपये शेतकऱ्याला मिळालेला आहे. आणि ही मी नाही, त्या संबंधी शेतकऱ्यांनीच बाहेरून हे सांगितलेलं आहे की मला सर्वाधिक दर हा मिळालेला आहे. तर मला असं वाटतंय की दराच्या बाबतीमध्ये आज आम्हाला तरी कोणी हे करू शकत नाही की तुमचा दर कमी आहे. सर्वाधिक दर मला असं वाटतं 98 रुपये कोणी दर दिला नसेल आजपर्यंत मतदारसंघामध्ये.
याला जोडून एक प्रश्न मी घेतो की नेहमी मतदारसंघात गाठीभेटी घेणारे Rajwardhan Patil आम्हाला शेतकऱ्यांप्रती प्रचंड काम करताना पाहायला मिळाले. मध्यंतरी दुग्ध खात्याचे मंत्री जे आहेत विखे पाटील यांच्या देखील तुम्ही सातत्याने भेटी घेतल्या. या भेटींमध्ये नेमकी चर्चा काय झाली? अर्थात दुधाचा दर वाढावा यासाठी तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही एकट्यानेच प्रयत्न नाहीत केले, तर अनेक सामाजिक संस्था असतील किंवा अनेक सामाजिक काम करणारे लोक असतील, विविध संघटना असतील, त्यांचीही ती मागणी होतीच. महाराष्ट्रभरातून ती मागणी पुढे आली. पण Indapur चा विचार करता आम्हाला एका बाजूला राजकीय पटलावरती काम करणारे Rajwardhan Patil, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांसाठी तेवढ्याच तळमळतेनं दुग्ध विकास मंत्र्यांपर्यंत सुद्धा गेलेले पाहायला मिळाले, त्यांच्या भेटी घेतलेल्या पाहायला मिळाले. नेमकं काय चर्चा होत होत्या विखे पाटलांबरोबर?
नाही, सुरुवातीला मी सगळ्यांना एक सांगण्याचं माझं हे हेतू आहे की मी राजकारण, ठीक आहे, राजकारण ह्या गोष्टी चालत राहतात. माझा सगळ्यात सर्वप्रथम हा आवडता विषय हा बिझनेस आहे. मी शेवटी शिक्षण पण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं दूध व्यवसाय असेल, साखर व्यवसाय असेल किंवा ह्या गोष्टी असतील, आमच्या कुटुंबामध्ये आम्हाला सांगितलं गेलेलं आहे आणि माझी पण इच्छा आहे की पहिला बिझनेस आणि मग राजकारण. शेवटी राजकारण हे चालत राहतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. मला असं वाटतं की बिझनेसच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचं कसं कल्याण करता येईल तो माझा हेतू मी ठेवून पुढं माझा हेतू म्हणजे मी पहिल्यापासूनच म्हणजे मी ज्यावेळेस 2019मध्ये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला, पुढारपण घेतला आणि ग्राउंड लेवलपासून काम चालू केलं. मी असेल, ताई असतील, साहेब असतील, भाऊ असतील, तर मला असं वाटतं की पहिला बिझनेस आणि मग राजकारण. आज तुम्ही कुठल्याही आमच्या संस्थेमध्ये जरी बघितलं, इथं नो राजकारण, फक्त बिझनेस. माझ्याकडे खूप लोक भेटायला येतात, मी त्यांना हात जोडून विनंती करतो की राजकारण आपण गेटच्या बाहेर चर्चा करू, पण इथं माणूस आल्यानंतर तुम्ही सुद्धा अनुभवला असेल की सगळ्या क्षेत्रामधली इथं माझ्याकडे माणसं येतात, कारखान्यात येतात, शिक्षण संस्था असेल, Indapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळ असेल. त्यामुळे आम्ही एक गोष्ट ह्याच्यामध्ये ठरवली की संस्थेमध्ये राजकारण नाही, संस्था ही संस्थासारखी चालली पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की संस्थेमध्ये राजकारण नाही तर बऱ्याच गोष्टीची गडबड होऊन जाते. त्यामुळे आम्ही बऱ्याच आता बदल केलेला आहे आणि तो बदल लोकांना मान्य पण झालेला आहे. त्यामुळं ज्यावेळेस विखे पाटील साहेबांना मी भेटलो त्यावेळेस मी त्यांना एकच सांगितलं, म्हणलं साहेब तुम्ही शेतकऱ्याची बाजू घेऊन तुम्ही निर्णय घ्या, कारण की शेवटी म्हणलं तुम्हाला पण लोक एक वेगळ्या आशेने लोक बघतात की हा माणूस आपल्याला काहीतरी चांगले दिवस दाखवू शकतो. आणि आज चांगला निर्णय त्यांनी 30 रुपयाचा घेतला. मला असं वाटतं की अजून त्याच्यामध्ये काय अनुदानासाठी काय वेगळं काय करता येईल, मी असेल किंवा आदरणीय भाऊ असतील किंवा ताई असतील, ह्याच प्रयत्नामध्ये आहे की दुधाला कसा दर चांगला मिळायला पाहिजे. ह्याचं कारण असं आहे की आज जो नवीन पिढी आहे, आज 20 ते 30 गटातला जे काही वयोगट आहे, मी पण आज त्या गटामध्ये येतो. आज बराच नवीन वर्ग हा दुधाला झुकलेला तुम्हाला दिसतोय. 10 लिटर असेल, 20 लिटर असेल, 30 लिटर असेल. आणि जर नवीन शेतकऱ्याला जर चांगले दिवस येत असतील तर जरूर लोकांनी त्याच्याकडे ओढा घेताना मला पण दिसत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही इथून पुढे भविष्यामध्ये दुधासाठी आम्ही अग्रेसर राहणार.
दूधगंगानं कोणते बाय प्रोडक्ट आता आणलेत? आता दूधगंगाची पाणी बॉटल देखील बाजारात येते. तुम्हाला काय वाटतं, यातून संस्थेला फायदा होईल?
आता तुम्ही जर इथं बघितलं तर इथं आम्ही पाणी एक चालू केलेलं आहे. ही 500 ml ची एक पाण्याची बॉटल आहे, तुम्ही जर बघितलं तर. परत आम्ही 200 ml ची एक पाण्याची बॉटल चालू केलेली आहे. तुम्ही इथं जर बघितलं तर आम्ही पनीर पण चालू केलेलं आहे. इथं काव Milk आहे, त्याच्यानंतर आम्ही बफेलो Milk पण चालू केलेलं आहे. ही मँगो एक लस्सी आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यानंतर ही स्पेशल लस्सी म्हणजे आपण जी नॉर्मल आपण लस्सी पित होती. त्याच्यानंतर ही आम्रखंड एक आहे, आम्रखंड पण आम्ही चालू केलेलं आहे आमचं स्वतःचं. आणि मला असं वाटतं इथे आपण श्रीखंड बघू शकतो, श्रीखंड पण आम्ही चालू केलेलं आहे. त्यामुळे बरेच वेगवेगळे वेगवेगळे प्रोडक्ट्स आम्ही चालू केलेले आहेत आणि प्रचंड आम्हाला रिस्पॉन्स ह्या गोष्टीमध्ये मिळत आहे. डायव्हर्सिफिकेशन आम्ही केलेलं आहे, जास्तीत जास्त लोकांमध्ये कसं अजून पोचता येईल. मागच्याच एक 4-5 दिवसापूर्वी आम्ही पाणी पण चालू केलं आहे. आता एक पुढच्या 5 दिवसामध्ये आम्ही 1 लिटरचं पण पाणी चालू करत आहे.
प्रचंड आम्हाला रिस्पॉन्स लोकांचा मिळत आहे.
4 वर्षापूर्वी शून्यातून स्टार्टअप करताना हे सर्व 4 वर्षात पूर्ण करू विश्वास होता?
नाही नाही, हे नाही, हे म्हणजे खरंच म्हणजे खोटं सांगत नाही मी, हे कालांतराने जसे जसे आयडिया येत गेल्या, आपण वेगळ्या वेगळ्या काय गोष्टी चालू केल्या पाहिजेत.
हा
हे कुठलीही गोष्ट प्लॅन नाहीये की आपण 4 वर्षानंतर पाणी चालू करायचे, 5 वर्षानंतर आपल्याला फ्लेवर्ड Milk चालू करायचे किंवा श्रीखंड चालू करायचे.
हा हा
हे सगळं नॅचरली झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं परमेश्वराचा आशीर्वाद आहे म्हणून हे सगळं चाललेलं आहे.
याला धरून दुसरा प्रश्न घेतो. दूधगंगाने अनेक चढ उतार पाहिलेत या 26 वर्षाच्या लाईफ लाईन मध्ये. अनेक वेळा चॉकअप झाली, रिकव्हर झाली, पुढे आता बाय प्रोडक्ट पण आले. दूधगंगाचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
दूधगंगाचं पुढचं पाऊल हे असं असणार आहे की जास्तीत जास्त कलेक्शन करणे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचणे आणि जास्तीत जास्त बल्क कूलर ह्या मतदारसंघामध्ये चालू करणे आणि एक मोठा ब्रँड तयार करणे, जो शेतकऱ्याचा ब्रँड आहे, जो गोरगरिबाचा ब्रँड आहे, ज्यांनी हा ब्रँड घराघरापर्यंत मतदारसंघामध्ये पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण ही जी एक वेगळी ओळख आहे. आणि मला असं वाटतं की हा ब्रँड शेवटपर्यंत हा गोरगरीब शेतकऱ्याचाच ब्रँड राहिला पाहिजे. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त मधी साधन आहे, हा ब्रँड शेतकऱ्याचाच राहिला पाहिजे.
2019च्या विधानसभेच्या नंतर 2020 मध्ये माझ्या माहितीप्रमाणे 8 जून 2020ला तुम्ही बंद असलेली Dudhganga स्टार्ट केली आणि त्यानंतरच ही Dudhganga संस्था अवसायनात काढण्यासाठी विरोधकांकडून प्रयत्न झाले. असा हल्लाबोल देखील आपलेच वडील माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil यांनी जाहीर सभांमधून त्यावेळी केला. बरंच प्रकरण त्यावेळी गाजलं होतं. आज 4 वर्षाचा टप्पा पूर्ण केलाय, विरोधकांना आज काय उत्तर द्याल?
माझं त्यांना एकच म्हणणे, तुम्ही या आणि प्रोडक्ट्स खाऊन बघा, पाणी पिऊन बघा किती सुंदर आम्ही केलेले. त्यावेळेस तुम्ही जो प्रयत्न केला तो आम्ही आमची राजकीय पणाला लावून तो आम्ही हाणून पाडला आणि मतदारसंघामध्ये परत एकदा आम्ही ह्या गोष्टीची उभारणा केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठल्याही राजकीय विरोधकांनी असो किंवा जे काय छुपे विरोधक असतात आपण म्हणतो राजकारणामध्ये, कुठल्याही गोष्टीची तुम्ही प्रयत्न करू नका, कारण की ही संस्था शेतकऱ्याची आहे, ही संस्था सर्वसामान्याची आहे. आणि बघता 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 मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला कधी वेळ मिळेल त्यावेळेस या, आमचे प्रोडक्ट्स तुम्ही बघा, इतके सुंदर आम्ही प्रोडक्ट्स केलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की बिझनेसमध्ये राजकारण येऊ नये. प्रत्येकाचा बिझनेस आहे, प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या जोमाने हा बिझनेस पुढे न्यावा आणि ह्या गोष्टीची मला वाटते आवश्यकता नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी करण्याची. आणि नवीन उद्योजक म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आता पाठीमागं सोडून दिलेल्या आहेत. संस्था बंद झाली, कुणी प्रयत्न केला, काय केला, पण मला असं वाटतं की इथून पुढं जर कुणी ह्या गोष्टीचा असा प्रयत्न करू नये, कारण की शेवटी एक संस्था अडचणीत आल्यानंतर बऱ्याच गोष्टी अडचणीत येतात, त्यामुळे प्रत्येकाचा चढ उतार हा असतो. त्यामुळे मला परत एकदा विरोधकांना किंवा ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना एवढंच सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे की तुम्ही खरंच दूध डेअरीवर या आणि ह्या प्रोडक्टचं तुम्ही टेस्टिंग करा आणि तालुक्यात तुम्हीच जाऊन सांगचाल की नाही आमची चूक झाली, हे संस्था आम्ही बंद पाडण्याचा प्रयत्न केला, की खरंच या संस्थेने परत एकदा एक वेगळी झेप घेतलेली तालुक्यामध्ये आणि ही संस्था आता प्रगतीच्या मार्गाने चाललेली आहे.
याला धरून दुसरा प्रश्न, तुम्ही आत्ता बोलला की राजकारण आणू नये, पण माझा अनुभव असा सांगतो की कोणतीही संस्था म्हटलं की त्याला राजकारणाची किनार असतेच, नाही म्हटलं तरी, कारण सहकारी संस्थांना तर विशेष. 2024ची विधानसभा काही महिन्यांवर येऊन ठेपली, दूधगंगाचं जाळं झिरोतून सुरू करून आता हिरोपर्यंत येऊन पोहोचलंय, कितपत फायदा होईल विधानसभेत?
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की आम्ही कुठलंही प्रोडक्ट चालू करताना किंवा कुठलाही आम्ही कुणाला कुठल्याही शेतकऱ्याशी बोलताना माझ्या डोक्यात तो राजकारणाचा विषय कधीच नसतो. शेवटी राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि आता मग आमच्याकडे काय विरोधकांचे पण प्रोडक्ट्स आहे, म्हणजे दूध देतात काही, बरेच आमच्याकडे विरोधक दूध देतात. आम्ही हे बघत नाही की हा विरोधक आहे त्याचं दूध घेऊ नका किंवा ह्याला काही मदत करू नका, आम्ही सगळ्यांना मदत करतो, कारण हा ब्रँड मोठा झाला पाहिजे. शेवटी हा सर्वसामान्य माणसाचा ब्रँड आहे. तर मला असं वाटतं मी ज्यावेळेस इथं असतो मी राजकारणाची कुठलीही चर्चा कुणाशी करत नाही. लोक येतात मला भेटायला, 2-4-5 मिनिटं माझी राजकारण चर्चा असती, पण 90% माझा वेळ हा धंद्यात जातो. शेवटी धंदा मोठा झाला पाहिजे, धंदा मोठा झाला की रोजगार लोकांना मिळेल, शेतकऱ्याला 2 पैसे जास्त मिळतील. राजकारणाचा फील्डवर राजकारण आपण आहेच, फील्डवर असतोच,
हा, पण दुधाचं कलेक्शन होतं तसं जसं Milk कलेक्शन करतो, मतांचं कलेक्शन होईल ना.
ते ग्राउंड लेवलला तिथं आल्यावर आपण त्या गोष्टीची चर्चा करू. <laughs> मताचं कलेक्शन होणारच आहे, तो काही विषयच नाही. मला असं वाटतं की तो भाग सगळा वेगळा ठेवलाय आम्ही आणि हा भाग पूर्णपणे वेगळा ठेवलेला आहे. त्यामुळे तालुक्यातल्या मला असं वाटतं सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की कुणालाही बिझनेस करायचा असेल, कुणाला कुठलीही गोष्टीची रिक्वायरमेंट असेल, काय असेल, तुम्ही आमच्याशी जरूर संपर्क साधा. मी तुम्हाला ह्या गोष्टीची गॅरंटी देतो की कुठल्याही गोष्टीची भेदभाव होणार नाही. हा बिझनेस आहे आणि हा आम्हाला बिझनेस परीनेच चालवायचा आहे. जर कुणी जरी ह्याच्यात राजकारण आणायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला बाजूला केल्याशिवाय राहणार नाही, कारण की शेवटी संस्था ही पुढे गेली पाहिजे आणि कष्टाने ही संस्था आम्ही उभी केलेली आहे, पदरातले पैसे घालून आम्ही ही संस्था उभी केलेली आहे. तर मला असं वाटतं की त्या गोष्टीचा आम्ही नवं चैतन्य आम्ही ह्याच्यातनं उभा करण्याचा प्रयत्न करतोय.
तर दूध धंदा म्हटलं की शेतकऱ्याच्या कुटुंबाशी थेट जोडलेली ही नाळ असते.
कारण शेतकऱ्याचा गाडाच या छोट्या व्यवसायातून चालत असतो, दैनंदिन त्याची गुजराण होत असते. 26 वर्षाच्या कालखंडात अनेक उन्हाळे पावसाळे दूधगंगाने पाहिलेत. 2020ला 2500 लिटरपासून सुरुवात केलेलं हे दूधगंगाचं रोपटं आता 1 लाख क्रॉस केलं आहे आणि हे सर्व प्रोडक्ट जे आहेत ते आता दूधगंगाने स्वतः निर्माण देखील केलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की आज दूधगंगाची चर्चा का? तुमचा प्रश्न रास्त आहे, कारण विधानसभेचं वारं जोरदार वाहू लागलंय. 2 महिन्यानंतर महाराष्ट्राची विधानसभा जी आहे त्याचं रणशिंग जे आहे ते फुंकलं जाणार आहे आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil यांच्या राजकीय शक्तीस्थळापैकी Dudhganga हे महत्त्वाचे एक केंद्र आहे. कारण 4 वर्षापूर्वी सुरू झालेली ही संस्था, त्यावेळचं कलेक्शन हे 2500 होतं. संस्थेचा पाठीमागचा इतिहास काढला तर तो इंदापूरकरांना ज्ञात आहे. जसं की आता Rajwardhan Patil यांनी सांगितले की धंद्यात अडचणी असतात, काही विरोधकांकडूनही प्रयत्न झाले, पण दूधगंगाने कात टाकली हे मात्र निश्चित आहे. 2500तून सुरू झालेलं हे कलेक्शन आता जवळपास 1.25 लाखाच्या घरात गेलेलं आहे. म्हणजेच दूधगंगाच्या माध्यमातून पाटील परिवार असेल किंवा दूधगंगाचा परिवार जो असेल तो आता तळागाळात पोहोचलेला आहे. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये Harshvardhan Patil यांच्यासाठी जसं दुधाचं कलेक्शन या दूधगंगाच्या माध्यमातून होतं, तसं मतांचं कलेक्शनसुद्धा या दूधगंगाच्या माध्यमातून होणार आहे. आणि यासाठीच आजची दूधगंगाची 4 वर्षाची परिस्थिती काय आणि दूधगंगाचं नेमकं चाललंय काय हे जाणून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं.